थंडी अशी भयानक अशी आली आणि बघत असाल आपलं पूर्ण शेड अजूनपर्यंत पॅक आहे. आणि सांगाल तर आत्ता वाजलेत पावणे नऊ आणि आता आपल्याला पक्षी हा सोडायचा आहे. छोटा पक्षी ह्या साईडला आपण ठेवला आहे. तर इकडे पण पूर्ण पॅक आहे, नेट आहे, त्याचबरोबर त्या पद्धतीचं तर आता आपण आणि इकडे बघत असाल तर ह्या पद्धतीने आपण पिल्लांना इकडे पॅक केलं आहे. पूर्ण आपली पिल्लं ह्याच्यामध्ये पॅक आहे आणि मस्त अशी हीट तयार झाली त्यांना. तर ही पिल्लं आपण इकडे ठेवले त्याच्यामध्ये आणि आता एक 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 पिल्लं निघायला सुरुवात होईल. चला निघा फटाफट, चला चला. आणि त्याच्या खाली तुम्हाला इकडे दिसत असतील हे सर्व मोठी पिल्लं याच्यामध्ये ठेवलेत. कसं मित्रांनो भरपूर अशी थंडी पडते आणि बाकीच्या आपल्या कोंबड्या इकडे आहेत, ह्या इकडे आहेत, पूर्ण कोंबड्या ह्या इकडे अंड्यावर बसलेल्या आहेत. आणि इथे हे बघा, इथे पिल्लं आहेत, पिल्लं दिले कोंबडीने. तर मित्रांनो आता आपण काय की हा ट्रे ठेवला होता आणि त्याच्यामुळे आपल्याला पक्षी सुस्त होतं, त्याचं कारण आपल्याला नक्की समजतं की काय होते. तर आता इकडे बघत असाल तर इकडे तुम्हाला बीटमध्ये नॉर्मल लालसर दिसते, इथे लालसर दिसते, या ठिकाणी सुद्धा लालसर दिसते. तर हा जो प्रकार आहे हा रक्ती हगवण म्हणजे कॉक्सिडिओसिस बोलतात त्याला. तर हा जो बॅक्टेरिया आहे तर ह्या पद्धतीने आपण चेक करू शकतो. तर आता आपल्याला यांचं मुख्य कारण काय ते समजतंय, यानुसार आपण ट्रीटमेंट करू शकतो. तर आपण काय केलं की आता ही ॲम्प्रोलियम पावडर घेतली आणि ॲम्प्रोलियम पावडर आपण पाच लिटर पाण्यामध्ये सहा ग्रॅम ह्या पद्धतीने आपल्याला घ्यायची आहे आणि ही आता आपल्या पक्ष्यांना ठेवायची, कारण आपल्या पक्ष्यांना कॉक्सिडिओसिस झाला आहे. सी आर डी पण आहे, सी आर डीमध्ये कॉक्सी, आता तुम्हाला त्याची लक्षणं दाखवतो कशा पद्धतीने असतात ती. तर ही दोन पद्धतीने लक्षणं दिसतात तुम्हाला. तर हे बघा, हा पक्षी या पद्धतीने जर तुमचा गुंगून बसत असेल या पद्धतीने किंवा मग ह्या पद्धतीने त्याची हालत होत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की हा सर्दी प्रकार आहे, तर मग एकतर चेक करायचं की नाकातोंडातून पाणी येतं आहे का, येत नसेल आणि ह्या पद्धतीने पक्षी चालत असेल तर आपल्याला ॲम्प्रोलियम पावडर ही वापरायची. पाच लिटर पाण्यामध्ये सहा ग्रॅम या पद्धतीने, हे बघा या पद्धतीने आपल्याला हे वापरायचं. बाकी सर्व पक्षी ओके आणि सकाळचा टाईम आहे त्याच्यामुळं खूप अशी थंडी आहे, त्याच्यामुळं एवढा आपल्याला पक्षी सुस्त हा दिसतोच. तर हा ही पावडर आता आपण टाकूयात पाण्यामध्ये. पाणी आपल्याला नॉर्मल कोमट घ्यायचं आहे.
तुम्हाला वाफ दिसत असेल तर हे गरम पाणी घेतलं आणि ह्या गरम पाण्यामध्ये आपण आता साधं पाणी मिक्स करूया, म्हणजे कोमट पाणी करायचं. बऱ्यापैकी कोमट झालं की त्याच्यामध्ये ही आता ॲम्प्रोलियम पावडर आहे ही आपण टाकून देऊयात सहा ग्रॅम. तर या पद्धतीने पावडर मिक्स झाली की हे पाणी आपण प्यायला ठेवू. पूर्ण मिक्स करून घ्यायचे, ढवळून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण पाण्यामध्ये तिचं जे काही कंटेंट आहे ते मिक्स झाले पाहिजेत आणि आपली पिल्लं ही लवकर बरी झाली पाहिजेत. त्यानंतर भांडं हे लावून घ्यायचं आणि पक्ष्यांना प्यायला ठेवायचं. चला चला चला, असं आता सर्व पाणी पितील आणि मग आपल्या पक्ष्यांना जो काही कॉक्सिडिओसिसचा जो आजार आहे तो कुठेतरी बरा होईल. तर ह्या पद्धतीने मित्रांनो भरपूर अशा अडचणी आपल्या कुक्कुटपालनात येत असतात, त्याच्यामुळं तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं कुक्कुटपालनामध्ये नुकसान होणार नाही. तर ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला ट्रेनिंग घेणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुम्ही विदाऊट ट्रेनिंग कुक्कुटपालन तुम्हाला करणं शक्य होत नसतं. आणि बाकीचा जो मोठा पक्षी आहे तो खूप असा छान आहे, कुठल्याही प्रकारची त्याला आजार पण नाही आहे. आणि बदक आपल्या इकडे येऊन पाणी पित आहेत, तर हे ह्या पद्धतीने जुगाड केला म्हणजे पाणी पिऊ नये. बाकीच्या कोंबड्या मस्त इकडे फीड खात आहेत आणि एक फक्त तिथे नॉर्मल एक सुस्त वाटते, कारण एवढी भयानक थंडी मित्रांनो आणि हिला पिसं कमी आहे, त्याच्यामुळं ती कंट्रोल नाही करू शकत त्या पद्धतीने. नाही पण ओके आहे, ती सुस्त वाटत होती. तर ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन चालू आहे मित्रांनो.